सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगावच्या SSGM महाविद्यालयात एक खळबळजनक घटना घडली आहे. क्लार्क व बॉईज हॉस्टेलचे रेक्टर दीपक भाऊसाहेब हांडोरे यांनी हॉस्टेलच्या खोलीत गळफास लावून आत्महत्या केली आहे. ही धक्कादायक घटना समजताच परिसरात खळबळ उडाली असून आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेमुळे महाविद्यालय प्रशासन आणि विद्यार्थी वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आला आहे. पोलीस तपास सुरू असून आत्महत्येमागील नेमकं कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. या घटनेनंतर हॉस्टेलमधील सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. संपूर्ण कोपरगाव शहरात हळहळ व्यक्त केली जात असून सोशल मीडियावर देखील यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. अनेकांनी श्रद्धांजली अर्पण करत या गंभीर पावलाबद्दल दुःख व्यक्त केलंय. बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या फसवणूक प्रकरणात अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी, जामखेड व खर्डा शाखेचा मिनी ट्रेल अहवाल येथील आर्थिक गुन्हे शाखेच्या हाती लागलाय. त्यानुसार या तीन शाखेतील सुमारे 1300 ठेवीदारांचे 77,76,74,681 रुपये अडकले असल्याचं समोर आलंय. हा सर्व पैसा चेअरमन सुरेश ज्ञानोबा कुटे यांच्या 12 कंपन्यांच्या कर्ज खात्यावर गेला असल्याचं स्पष्ट झालंय. बहिणाबाईच्या ओवी जशा जशा आठवतात तसं तसं चित्र आज नगर तालुक्यात दिसतंय. कडाक्याच्या उन्हात शेतमजूर कांदा कापणीसाठी राबताना दिसून येत आहे. नगर तालुका पूर्वी ज्वारीच्या पठारासाठी ओळखला जात होता, पण गेल्या दशकात कांद्याच्या विक्रमी उत्पादनासाठी प्रसिद्ध झालाय. मात्र यंदा कांद्याचे बाजारभाव गडगडल्याने मेहनतीने उभं केलेलं उत्पन्न आणि स्वप्न दोन्ही शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर कोसळताना दिसत आहे. वातावरणाच्या लहरीपणामुळे आधीच त्रस्त झालेले शेतकरी आता बाजारभावाच्या अस्थिरतेमुळे आणखी अडचणीत सापडल्यात. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानासाठी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद केली आहे. यापुढे शेती करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणार आहोत. ऊसासाठी जेवढं पाणी लागतं ते कृत्रिम बुद्धिमत्ता सांगणार आहे. त्यामुळे शेतीचा खर्च कमी होऊन उत्पन्नात 1.5 पटीने वाढ होणार आहे. त्यामुळे राज्य सरकारने शेतीबाबत ठोस धोरण आखल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय.
संत शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिराच्या जीर्णोद्धारात अडथळा आणणारे शेख मोहम्मद बाबा दरगाह ट्रस्ट तातडीने बरखास्त करून मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा या मागणीसाठी श्रीगोंदा शहर गुरुवारपासून कडकडीत बंद आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारीही दिवसभर उत्स्फूर्तपणे बंद पुकारण्यात आला. तहसील कार्यालयासमोर नागरिकांचे धरणे आंदोलन हरिनामाच्या गजरात सुरू आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेतात ऊसाचे भरणे करताना एका शेतकऱ्यावर बिबट्याने बुधवारी सकाळी हल्ला चढवत गंभीर जखमी केल्याची घटना मडकी येथील थोरात वस्तीवर घडली. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. मच्छिंद्र मुरलीधर थोरात असे बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत तिचे आक्षेपार्ह फोटो काढल्याप्रकरणी पीडितेच्या आईच्या फिर्यादीवरून स्कूल बस चालकासह त्याच्या साथीदारावर श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी स्कूल बस चालकासह दोघा आरोपींना अटक केलाय. दादा उर्फ विकी उर्फ चंद्रकांत बाळासाहेब भोसले व योगेश अंबादास माळी अशी आरोपींची नावे आहेत. साखळे उपसा सिंचन योजनेसाठी पाणी सुरक्षित केले आहे, मात्र त्यासाठी घोडच्या पाण्याला धक्का लागलेला नाही. साखळाईचा 495 कोटींचा प्रस्ताव राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे गेला आहे. महिनाभरात मान्यता मिळणार आहे. येत्या 3 महिन्यात निविदा प्रक्रिया व भूमिपूजन करण्याची जबाबदारी माझी आहे, अशी ग्वाही माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. कर्जत नगरपंचायतीमधील नगराध्यक्ष उषा राऊत यांच्यावर अविश्वास ठराव आणून तो मंजूर करण्यासाठी राज्यातील कायद्यामध्ये विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी बदल केला, अशी टीका आमदार रोहित पवार यांनी केली आहे. कर्जत नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाने 17 पैकी 15 जागा जिंकल्या आहेत. भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी अवघ्या 2 जागा मिळाल्या होत्या. असे असतानाही केवळ आपल्या ताब्यात नगरपंचायत यावी यासाठी सभापती शिंदे यांनी सत्तेचा गैरवापर केला, असा आरोप त्यांनी केला. शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिराच्या जीर्णोद्धारावरून निर्माण झालेल्या वादात तोडगा काढण्यासाठी प्रशासनाने दर्गा ट्रस्ट बरखास्त करून या प्रश्नी ठोस भूमिका घेण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी केली आहे. श्रीगोंदा येथील संत मोहम्मद महाराज यांच्या समाधी स्थळ येथे दर्गा ट्रस्ट स्थापन करण्यात आल्याने वाद निर्माण झाला असून ग्रामस्थांनी त्याविरोधात बंद मोर्चा तसेच धरणे आंदोलन छेडले आहे. खासदार निलेश लंके यांनी आंदोलनाची भेट घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.